पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता: लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. Mobile number 7218743131, 7218171221.
Buldhana जिल्ह्यातील टाकरखेड वायाळ येथील नवविवाहित दीपाली वैभव बनसोडे, वय वर्ष 26, तिने विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केली. ही घटना 5 ऑगस्ट रोजी दुपारी 3 ते 4 वाजण्याच्या दरम्यान उघडकीस आली. फक्त 4 महिन्यापूर्वी तिचा विवाह झाला होता. या घटनेची माहिती मिळताच तिचे आई वडील आणि नातेवाईक काळजावर दगड ठेवत तातडीने तिच्या घराकडे गेले. अंधेरा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या मिसाळवाडी येथील रहिवासी असलेले गणेश प्रल्हाद साळवे यांच्या 25 वर्षीय दीपाली साळवे या मुलीचा विवाह समाजाच्या रीतीनुसार 19 एप्रिल 2025ला टाकरखेड वायाळ येथील वैभव बनसोडे या युवकासोबत झाला होता. विवाहिता 5 ऑगस्ट रोजी शेतात काम करण्यासाठी गेली होती. दुपारच्या वेळी अचानक तिने टोकाचा निर्णय घेतला. बराच वेळ होऊन परत आली नाही म्हणून महिला जवळच्या विहिरीकडे गेले असता विहिरीतील पाण्यावर नवविवाहितेच्या चपला तरंगताना दिसल्या. यावेळी महिलांनी परिसरातील गावकऱ्यांना बोलावून घेत घटनास्थळी मोठ्या संख्येने गावकरी जमले होते. या घटनेची माहिती राही तथा उपविभागीय पोलीस अधिकारी मनीषा कदम, बीट जमादार गजानन वाघ यांना दिली. माहिती मिळताच तात्काळ घटनास्थळी पोलीस अधिकाऱ्यांनी धाव घेतली. मात्र या घटनेमुळे टाकरखेडा वायाळ आणि मिसाळवाडी गावातील गावकरी हळहळ व्यक्त करीत आहेत. नेमकं 4 महिन्यापासून घडलं तरी काय, यामुळे या विवाहितेला टोकाचे पाऊल उचललं, या दिशेने पोलीस तपास करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.